जय गुरुदेव. प्रसन्न वास्तूमध्ये आपले स्वागत आहे. मी आबासाहेब मुळीक, सिव्हिल इंजिनियर आणि वास्तुतज्ञ. आज आपण आलो आहोत माहुली, तालुका खानापूर येथे. आज इथे रत्नाध्यायचं काम चालू आहे. तर रत्नाध्यायमध्ये रत्नाध्यायमध्ये जमिनीमध्ये एनर्जी मिळवण्यासाठी किंवा वास्तूमध्ये निगेटिव्ह एनर्जी कमी होण्यासाठी ब्रह्मस्थान असू देत किंवा इतर आठ दिशामध्ये रत्नांचं निक्षेप केला जातो.
महागणपती देवताभ्यो नमः. अमृताभिषेक स्नानं समर्पयामि शुद्धोदक स्नानान्त्रेण.
रत्नांच्या निक्षेपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रत्न टाकले जातात त्या त्या दिशेचे.
महागणपती देवताभ्यो नमः.
हे रत्न आहे तिथं, हे आयुध आहे, गज आहेत, हे खनिज आहेत, हे कलश तयार केलेले आहेत, हे सगळे धान्य आहेत, हे औषधे आहेत.
महागणपती देवताभ्यो नमः. अमृताभिषेक स्नानं समर्पयामि शुद्धोदक स्नानान्तरेण. सुगंधिनी मालत्यादि कर प्रभो शुद्धोदक स्नानं समर्पयामि. बोटल घेऊन लावा मूर्तीला गणपतीच्या आणि धुवा परत एकदा मूर्ती.
अशा पद्धतीने आता रत्नविधी केला जातो.
महागणपती देवताभ्यो नमः. सुगंधिनी मालत्यादि कर प्रभो शुद्धोदक
बांधकाम करत असताना ही पूर्व दिशा आहे. पूर्व दिशा असताना इथं महेंद्र आणि जयत पदामध्येच दरवाजाचं ठिकाण दिलेलं आहे. पण अगदी त्याप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे पाणी साठवण्यासाठी प्लॉटच्या किंवा घराच्या ईशान्य बाजूला हे पाण्याचा साठवण्यासाठी तलाव केलेला आहे.
महागणपती देवताभ्यो नमः. सुप्रतिष्ठितमस्तु सुमूर्तिमस्तु महागणपती देवताभ्यो नमः.
ईशान्य दिशेलाच पाणी साठवण्यासाठी केलेलं आहे. त्याचबरोबर ही उत्तर दि पूर्व दिशा जास्त एरिया ठेवलेला आहे, मोकळं आहे जास्त.
परत एकदा वस्त्र उपवस्त्रे
उत्तरेला पण रस्ता आहे आणि ओपन प्लॉट आहे.
समर्पयामि. परत एकदा महागणपती.